MSMEला कॅश फ्लोचा प्रचंड प्रॉब्लेम होतो. आता मी तुम्हाला उदाहरण देते. गव्हर्नमेंटनी हे रूल काढला. सो त्यांनी जेव्हा ते टेंडर्स पब्लिश करतात गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन्स, त्यांच्याच टेंडर्समध्ये payment terms are 100% after dispatch आणि ते पण खूप काळानंतर, म्हणजे ॲडव्हान्स नाही. त्याच्यानंतर आमच्यासारख्या कंपनीजला काय लागतं? स्टॅगर्ड पेमेंट टर्म्स लागतं. ॲडव्हान्स लागतो पीओच्या अगेन्स्ट, त्याच्यानंतर मग डिझाईन अप्रुव्हलच्या वेळेस थोडं लागतं, डिस्पॅच अगेन्स्ट लागतं, मग इन्स्टलेशन कमिशनिंगच्या अगेन्स्ट. काहीही दिलं जात नाही. Directly after dispatch 90 days, after dispatch 180 days तेव्हा पेमेंट दिलं जाईल.
बापरे!
आणि ते पण त्यांचे रूल्स अँड रेग्युलेशन्स पण अजून ते वर्षानुवर्ष पुढे एक पोस्टपोन करतात पेमेंट आणि तुम्ही काहीच करू शकत नाही. आणि हे प्रायव्हेट कंपनीज पण करतात, गव्हर्नमेंट कंपनीज पण करतात. 45, सो प्रायव्हेट कंपनीजमध्ये त्यांचे पेमेंट टर्म्स असतात. ते म्हणतात, ही आमचे पेमेंट टर्म्स आहेत, तुम्हाला एक्सेप्ट करायचं आहे, तुम्हाला धंदा करायचा तर हे एक्सेप्ट करा, नाहीतर we have others will do business with us. तर आर्म ट्विस्ट केलं जातं बेसिकली. सो MSMEला प्रचंड त्याचा त्रास होतोय, कॅश फ्लो त्याच्यामुळं हॅम्पर होतं.